मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकोणीसव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेच्या दोन्ही हप्त्याचे एकत्रितरित्या वितरण करण्याचे अध्यादेश काढण्यात आलेले आहेत. मित्रांनो, दरवर्षाला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये आणि सहा हजार रुपये असे मिळून बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होत असतात. अशाच मित्रांनो एक महत्त्वाची बैठक पार पडण्यात आलेली आहे. या बैठकीदरम्यान चालू वर्षाच्या अखेरीस आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आनंदाची वार्ता देण्यात आलेली आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्याचे अध्यादेश काढून शेतकऱ्यांना आनंदी करण्याचे ठरवण्यात आलेले आहेत. या बैठकीदरम्यान शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत. यातलाच महत्त्वाचा निर्णय म्हणजे पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता खरं तर फेब्रुवारी महिन्यात वितरित होत असतो, परंतु मित्रांनो वर्षाच्या अखेरीस आणि नम नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर हा हप्ता लागलीच नवीन वर्ष सुरू होताच शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन दोन हजार असेच मिळून चार हजार रुपये दोन्ही योजनेचे मिळून वितरित करण्याचे अध्यादेश काढण्यात आलेले आहेत. हे अतिशय महत्त्वाची आणि मोठा निर्णय होता मित्रांनो.